आत्ताची सर्वात मोठी बातमी, कुटे ग्रुपच्या संचालक अर्चना कुटे यांना पुण्यातून सीआयडीच्या टीमने ताब्यात घेतले असल्याची माहिती समोर येत आहे. ज्ञानराधामधील हजारो कोटीच्या भ्रष्टाचार प्रकरणात त्या फरार होत्या. अखेर पुण्यातून त्यांच्या मुसक्या आवळण्यात आल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या सीआयडी टीमने पुण्यातून काही वेळापूर्वी त्यांना ताब्यात घेतले असून त्यांना छत्रपती संभाजीनगर येथे आणण्यात येणार आहे. बीड जिल्ह्यासह इतर जिल्ह्यात ज्ञानराधा मल्टीस्टेटने हजारो कोटीचा भ्रष्टाचार केला होता. तसेच सर्व ठेवीदारांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत की लवकर आपले पैसे मिळतील, कारण अनेक ठेवीदार हे शेतकरी, मध्यमवर्गीय व अनेक शासकीय सेवानिवृत्त कर्मचारी आहेत, ज्यांना आपला पैसा वर्षानुवर्ष सेवा देऊन हे कमविला होता व जास्तीच्या व्याजदराचे आमिष दाखवून सर्वसामान्य जनतेचा पैसा हे ज्ञानराधा व कुटे ग्रुपच्या माध्यमातून फसवणूक करण्यात आली आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेचा पैसा महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर मिळवून द्यावा अशी ठेवीदारांची आशा आहे.